आजकाल जे फॅड आहे Detox करण्याचं, तर मी तुम्हाला एक असा मॅजिकल इन्ग्रेडियंट सांगणार आहे, एक असा मॅजिकल खूप सोपा उपाय सांगणार आहे की जेणेकरून तुम्हाला जे Detox करायचं आहे ते डिटॉक्सही तुम्ही खूप छान प्रकारे करू शकता without side effects, without any fancy diet. कुठल्याही प्रकारचे एक फॅन्सी किंवा असं स्ट्रिक्ट डाएट फॉलो न करताही तुम्ही छान Detox करू शकता आणि त्याचबरोबर तुमची त्वचाही छान होणार आहे, तुमचं एजिंग जे आहे ते स्लो डाऊन होणार आहे, म्हणजेच तुम्ही अँटी एजिंग मेडिसिन आहे हे असंही समजू शकता. त्याचबरोबर काही इतर कुठले आजार असतील जसं की सांधेदुखी आहे, आमवात आहे, त्याच्यानंतर स्किनचा कुठला डिसऑर्डर असेल, ओबेज असाल, वेट गेन खूप जास्त प्रमाणात झालेलं असेल, हाय कोलेस्ट्रॉल असेल, शुगर असेल, ब्लड प्रेशर हाय असेल, अशा प्रकारे कुठलाही शरीरामधील आजार असेल तर त्याच्यावर सुद्धा डेफिनेटली खूप खूप छान प्रकारे इम्पॅक्ट होताना दिसतो. हार्मोनल इश्यूज काही असतील तर ते रिव्हर्स होताना दिसतात. इतकं छान इन्ग्रेडियंट आहे हे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी Dr Pallavi Suryavanshi, MD Ayurveda doctor, holistic fertility counsellor आणि Ayurveda लाईफस्टाईल कोच सुद्धा. माझं क्लिनिक आहे मर्मा Ayurveda आणि पंचकर्म क्लिनिक, आंबेगाव बुद्रुक, पुणे येथे. तर हा जो स्पेशल मॅजिकल इन्ग्रेडियंट आहे ते आहे Erandtel. अगदी बरोबर आहे, Castor oil जे बऱ्याचदा आपल्या घरामध्ये अवेलेबल असतं किंवा खूप सिम्पल असल्यामुळे बऱ्याचदा निग्लेक्ट केलं जातं. पूर्वीच्या काळी कसं असायचं ना, ऑलमोस्ट आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून एकदा सगळ्यांना सरसकट घरात जेवढे लोक आहेत तेवढ्या सगळ्यांना हे Erandtel दिलं जायचं आणि मग एक टोटल detox, होम detox केलं जायचं. तर त्याचे अनेक फायदे त्यावेळच्या लोकांना अनुभवलेले आहेत. तुम्ही बघत असाल जर का तुमच्या घरांमध्ये तुमच्या आजी पणजी असे वयस्कर लोक असतील तर त्यांचे केस बघा अजूनही चांगले आहेत, दात अजून चांगले आहेत, डोळे अजून चांगले आहेत. तर अशा प्रकारे हे जे काही जे खूप लांबपर्यंत यांचं टिकलेलं आहे किंवा ते इतक्या एजपर्यंत व्यवस्थित जगलेले आहेत, त्यांचं जे लाईफ आहे ते चांगलं आहे, तर ह्याचं सगळं कारण आपण श्रेय जे आहे ते ह्या एरंड तेलाला देऊ शकतो, जे की त्यांच्या लहानपणी त्यांच्या आईवडिलांनी त्यांना दिलं होतं. तर हे जे Erandtel आहे, पहिल्यांदा बघू आपण की हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये आपण सगळे डिटेल्स याचे बघणार आहोत की कोणी घ्यायचं, किती प्रमाणात घ्यायचं, कसं घ्यायचं आणि Erandtel घेतल्यानंतर पोस्ट ट्रीटमेंट काय करायची, हे सगळं आपण ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा जो मुद्दा येतो तो म्हणजे Erandtel कोणी घ्यायचं. कोणी घ्यायचं म्हणाल तर अगदी नवजात बालकापासून, म्हणजे जे आता जे जन्माला आलेलं बाळ आहे त्याच्यापासून अगदी वयोवृद्ध माणसांपर्यंत सगळ्यांना हे Erandtel सूट होतं, कारण हे सौम्य गुणाचं आहे. जरी ते उष्ण आहे तरी सुद्धा ते सौम्य Virechan आहे, म्हणजेच त्यांनी खूप जास्ती स्ट्रॉंग असं काही त्रास कोणाला होत नाही, अगदी मृदू आहे आणि त्यामुळे ते सगळ्यांना सूट होतं. फक्त क्वांटिटीचा फरक असतो, म्हणजे किती प्रमाणात ते द्यायचं आहे याच्यामध्ये फरक राहतो. तेही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की त्याची क्वांटिटी कशी डिसाईड करायची, की तुम्हाला सूट होणारी क्वांटिटी जी आहे ती कशी डिसाईड करायची, हेही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कोणी घ्यावं तर सगळ्यांना हे चालणार आहे.
आणखी पुन्हा एकदा जसं सांगितलं की जे मगाशी लिस्ट सांगितली की डिसिजेसची, तशा प्रकारे कुठलाही डिसीज असेल, स्किनचा कुठलाही इश्यू असेल, सांध्यांशी संबंधित कुठले म्हणजे सांध्यांचं दुखणं कुठलंही असेल, वाताशी रिलेटेड कुठलाही आजार असेल, त्यांना सगळ्यांना ज्यांना हाय कोलेस्ट्रॉल आहे, हाय बीपी आहे, वजन वाढलेलं आहे, थायरॉइड आहे, कुठल्याही ग्लँडशी हार्मोनशी संबंधात कुठलाही आजार असेल, अशा सगळ्यांसाठी हे सूट होणारं असं हे खूप साधं आणि सिम्पल मेडिसिन आहे. सो ह्याचे गुण जे सांगितलेले आहेत तर त्याच्यामध्ये खूप महत्त्वाचा गुण सांगितलेला आहे तो म्हणजेच वयस्थापन. वयस्थापन म्हणजेच एजिंग स्टॉप करणार. स्टॉप असं होत नाही, एजिंग हे चालूच राहतं, बट त्याचा जो स्पीड आहे, एजिंगचा जो स्पीड आहे तो कमी करण्याचं काम हे Erandtel करतं. कारण पुन्हा एकदा हे पूर्ण Detox करत असतं, त्यामुळे पुन्हा एकदा शरीराला नवचेतना देण्याचं काम हे Erandtel देत असतं. त्याचबरोबर ह्याचा जो महत्त्वाचा गुण आहे जो की Detox म्हणून यूज होतो तो आहे स्रंसन. स्रंसन याचाच अर्थ शरीरामध्ये जिथे कुठेही हा चिकटलेला मळ असेल, चिकटलेले टॉक्झिन्स असतील जे अडकून पडलेले आहेत, तर त्यांना बाहेर ओढून काढून मग शरीराच्या बाहेर काढून टाकण्याचं काम हे Erandtel करत असतं. आणि म्हणूनच एक परिपूर्ण Detox, शरीराच्या कुठल्याही सेल्समध्ये जरी काही प्रॉब्लेम असेल, टॉक्झिन्स कलेक्ट झालेले असतील तर तिथेपर्यंत हे पोहोचतं. कारण ह्याचा अजून एक गुण जो सांगितलेला आहे तो म्हणजे आहे सूक्ष्मगामी. सूक्ष्मगामी म्हणजेच अगदी छोट्यातल्या छोट्या जागेमध्ये पर्यंत हे पोहोचतं आणि तिथून तो मल जो आहे तो शरीरातून बाहेर काढून टाकतो. आणि म्हणूनच ह्याचा पुढचा जो गुण सांगितलेला आहे त्वच, तो काम करताना दिसतो. त्वच म्हणजेच त्वचेला चांगलं करणारं, त्वचेला एक प्रकारे ग्लो देणारं. तर हे काम कशामुळे होतं, तर बऱ्याचदा त्वचेमधूनही Detox केलं जातं. तुम्हाला माहिती असेल की त्वचेतूनही जे काही शरीरामध्ये साठलेले टॉक्झिन्स आहेत ते बाहेर टाकण्याचं काम शरीर करत असतं. आणि तेच टॉक्झिन ज्यावेळी हे Erandtel स्वतःहून बाहेर काढून टाकतं तर त्यावेळी त्वचेच्या ठिकाणी पण जे काही टॉक्झिन्स कलेक्ट झालेले आहेत ना ते सुद्धा बाहेर टाकण्याचं काम हे करतं. आणि म्हणूनच एक प्रकारे नॅचरली त्वचा सुद्धा Detox होते, एक छान ग्लो तिथे यायला लागतो, तिथले सगळे जे काही घाण असेल, मळ असेल तो निघून जातो आणि त्यामुळे त्वचा सुंदर, तरुण, नाजूक होण्यासाठी, सुकुमार होण्यासाठी एरंड तेलाचा वापर होतो. त्यामुळे सुद्धा हे नियमितपणे घेण्यात आलं पाहिजे. आणखी जे गुण सांगितलेले आहेत ते वृक्ष सांगितलेले आहेत, म्हणजे शरीरातील जे सगळे धातू आहेत त्यांना तेज देण्याचं काम सुद्धा हे Erandtel करत असतं. वातविकारांमध्ये तर खूप छान औषध म्हणून ह्या एरंडेल तेलाचा वापर सांगितलेला आहे. म्हणजे जंगलामध्ये जसा हत्ती असतो अशा प्रकारे जो वात शरीरामध्ये फिरत असतो, आम शरीरामध्ये फिरत असतो, त्याला विजय प्राप्त करण्याचं काम हा Erandtel करत असतो, हा Erandtel रूपी सिंह करत असतो. अशा प्रकारचं संस्कृत भाषेमध्ये हे पूर्ण वर्णन आलेलं आहे. तर इतक्या स्ट्रॉंग इम्पॅक्ट वातावरती ह्या एरंडेल तेलाचा होत असतो. त्यामुळे ज्या लोकांना संधिवात आहे, आमवात आहे, अशा लोकांनी तर आवर्जून नियमितपणे हे Erandtel घेतलं पाहिजे. आता ह्या एरंडेल तेलाची मात्रा कशी ठरवायची, म्हणजेच किती क्वांटिटी घ्यायची हे कसं ठरवायचं, तर ते आपल्या कोष्ठाच्या वरती ठरतं, म्हणजे कोष्ठ कुठल्या प्रकारचं आहे, आपलं जे पोट आहे ते त्याचाही डिवाइड म्हणजे डिव्हिजन्स केलेले आहेत, त्याचाही प्रकार डिसाईड केलेला आहे. तर कोणाचं मृदू असतं, कोणाचं मध्यम असतं आणि कोणाचं क्रूर असतं. तर कसं ठरवाल की तुमचं कोष्ठ कुठल्या प्रकारामधलं येतंय? तर जे मृदू कोष्ठाचे लोक असतात ना त्यांना इझिली Virechan होतं. इझिली Virechan होतं म्हणजे त्यांच्या खाण्यात काहीही आलं किंवा त्यांना साधी त्रिफळा पावडर जरी दिली तरी त्यांना लगेच लूज मोशन्स व्हायला लागतात. तर अशा लोकांचं जे कोष्ठ आहे ना ते मृदू कॅटेगरीमध्ये येतात. त्यांना थोडंसंही काही त्यांच्या रुटीन आहारामध्ये बदल झाला किंवा थोडंसं हेवी काहीतरी खाण्यात आलं तरी लगेच लूज मोशन्स होतात, लगेच पोट बिघडतं. अशी जी व्यक्ती असतात त्यांना म्हणतात मृदू कोष्टी. त्यानंतर मध्यम कोष्ठ म्हणजे जे नॉर्मल कोष्ठ आहे त्यांचे, की त्यांना लगेच असं बिघडत वगैरे काही नाही, अगदी रुटीनली व्यवस्थित रोजच्या रोज नियमितपणे त्यांचं पोट साफ होतं आणि थोडं इकडे तिकडे खाण्यात आलं तरी त्यांना चालतं, फार काही फरक पडत नाही. तर असे जे लोक आहेत ते आहेत मध्यम कोष्टी. आणि क्रूर कोष्टी, क्रूर कोष्टी असे लोक असतात की ज्यांना सतत कॉन्स्टिपेशन वगैरे त्रास होत असतो किंवा त्यांना रुक्षता किंवा टॉयलेटला साफ व्हायला त्रास होतो किंवा कडक होते, अशा प्रकारचे जे लोक असतात ते असतात क्रूर कोष्टी. किंवा त्यांना कितीही कुठलंही जुलाबाचं औषध दिलं तर त्यांना लवकर जुलाब होत नाहीत, असे जे असतात ते असतात क्रूर कोष्टी. तर असा जो कोष्ठ आहे ह्याच्यावरती आपल्याला ही क्वांटिटी ठरवायची आहे. तर जे लोक मृदू कोष्ठाचे आहेत ना त्यांना साधारण 5 ते 10 ml एवढीच एरंडेल तेलाची क्वांटिटी द्यायची आहे. जे मध्यम कोष्टी आहेत त्यांना साधारणतः आपण एक 15 ml पर्यंत, 10 ते 15 ml इतकी क्वांटिटी देतो. आणि जे क्रूर कोष्ठाचे आहेत त्यांना साधारण एक 25 ते 30 ml एवढी एरंडेल तेलाची क्वांटिटी द्यावी लागते. त्यावेळेला कुठे त्यांना प्रॉपर आपल्याला जे Detox म्हणून वापरणार आहोत तो इम्पॅक्ट त्यांना मिळतो. तर हे झालं क्वांटिटीबद्दल. पुन्हा ते कसं घ्यायचं असतं, तर एरंडेल तेल जर का स्वस्थ व्यक्ती आहेत, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा आजार नाहीये, नॉर्मल आहात आणि जस्ट Detox म्हणून घ्यायचं असेल तर तुम्ही साधारण महिन्यातून एकदा हे घेतलं पाहिजे. आणि जर का तुम्हाला कुठलाही आजार असेल, जे मगाशी मी 2 वेळा लिस्ट सांगितली त्यापैकी कुठल्याही प्रकारचा जर का तुम्हाला आजार असेल तर मात्र तुम्ही आठवड्यातून एकदा हे एरंडेल तेल घेऊ शकता. मग हे एरंडेल तेल घ्यायचं कसं आहे, पहिले तर तुम्ही मात्रा ठरवा. पहिल्या वेळेला ज्या वेळेला घ्याल त्यावेळी मात्रा थोडीशी कमी जास्त होऊ शकते, शक्यतो जास्त घेऊच नका, पहिल्यांदा कमीच मात्रा घ्या. जर तो डोस तुम्हाला वाटलं की नाही सफिशियंट झालं, पाहिजे तेवढं Detox नाही झालं, तर ते कसं ठरवणार तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे जे एरंडेल तेल घ्यायचे, सो जे लोक हेल्दी आहेत त्यांनी महिन्यातून एकदा, आणि ज्यांना कुठलाही आजार आहे, काही त्रास आहे, तर त्यांनी आठवड्यातून एकदा हे एरंडेल तेल घ्यायचं आहे. त्यानंतर महिन्यातून एकदा ज्या वेळेला तुम्ही घेत आहात तर त्यावेळेला सकाळी उपाशी पोटी, शक्यतो अशा दिवशी घ्याल की ज्या दिवशी तुम्हाला सुट्टी आहे, त्या दिवशी तुम्हाला इतर कुठलंही काम करायचं नाहीये, पूर्ण आराम विश्रांती मिळणार आहे, अशा दिवशी हे घ्यायचे. तर सकाळी उपाशी पोटी घ्यायचं आहे. आणि हे कसं घ्यायचं तर एक साधारणतः 1 कप पाणी घ्यायचंय, त्याच्यामध्ये साधारण पाव चमचा सुंठ घालायची आहे आणि हे पाणी चांगलं उकळून घ्यायचं, त्याचा काढा करून घ्यायचा आहे, हे गाळून घ्यायचे पाणी. आणि मग त्याच्यामध्ये तुमची जी ठरलेली क्वांटिटी आहे, म्हणजे 10 ml असेल, 15 ml असेल किंवा 30 ml असेल, जी क्वांटिटी तुमच्या कोष्ठानुसार आपण ठरवलेली आहे ती क्वांटिटी त्याच्यामध्ये टाकायचं आहे एरंडेल तेल आणि मग ते कोमट कोमट पिऊन घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे सुंठ घातलेली वगैरे असल्यामुळे त्या एरंडेल तेलाचा कुठलाही वास येत नाही किंवा त्याच्यामुळे मळमळ वगैरे होत नाही, त्याची चवही कळत नाही. अशा प्रकारे घेऊ शकता. आणि अगदीच तुम्हाला हाही ऑप्शन नको असेल तर तुम्ही जी रेग्युलरली तुमची कॉफी घेता किंवा चहा घेता किंवा दुधातून कोमट असताना फक्त त्यात पण थोडीशी सुंठ घालणं गरजेचं आहे. सुंठ घालून चहा बनवायचा आहे किंवा सुंठ घालून दूध उकळून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये एरंडेल तेल घेऊन तसंही तुम्ही पिऊ शकता. तर अशा प्रकारे साधारण एक 6, 6:30, 7च्या दरम्यान हे तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला 4 ते 5 जुलाब व्यवस्थित होणं अपेक्षित आहे. जर का 4 ते 5 जुलाब झाले तरच तुमचं कंप्लीट Detox झालं असं आपण म्हणू शकतो. आणि ते झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला सिप बाय सिप थोडंसं गरम पाणी पित राहायचं आहे. साधारण तुम्ही हे जे मिश्रण आहे म्हणजे एरंडेल तेल आणि जो काही सुंठीचा काढा किंवा सुंठीचं दूध हे घेतल्यानंतर एक 2 तासात तुम्हाला जुलाब स्टार्ट होऊन जातील आणि हे 3-4 जुलाब झाल्यानंतर मग आपोआप जुलाब थांबतील. या जुलाबाने तुम्हाला कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही किंवा तुम्ही अगदी गळून जाणार नाही किंवा एनर्जी लो फील होते वगैरे असं काहीही होणार नाही. सो फार काही टेन्शन न घेता तुम्ही हे नॉर्मली घेऊ शकता. आणि हे घेतल्यानंतर मग दुपारचे जेवण जे आहे ते मात्र तुम्हाला खूप साधं हलकं घ्यायचे, तर ते पण फक्त तुम्हाला अर्धा वाटी मुगाची डाळ, अर्धा वाटी तांदूळ हे जे मिश्रण आहे ते धुवून थोडंसं भिजत ठेवायचे आणि ह्याची फक्त थोडंसं मीठ आणि थोडी हळद टाकून एकदम 4-5 कप पाणी घालून एकदम मऊसर अशी पातळ खिचडी करायची आहे आणि ही थोडी थोडी खिचडी खायची आहे. खिचडी खायला घेताना मात्र थोडी ती गरम गरम आणि त्याच्यावरती साधारण 1 ते 1.5 चमचा साजूक घरातलं तूप हे घालून हे मिश्रण तुम्हाला खायचं आहे दुपारच्या वेळेमध्ये. आणि झोपायचं नाहीये दुपारी, तुम्ही थोडी विश्रांती घेऊ शकता, परंतु पूर्ण असं आडवं चादर घेऊन वगैरे झोपायचं नाहीये इतकं Detox केल्यानंतर. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेत जर का तुम्हाला भूक असेल तर तुम्ही लाह्या खाऊ शकता किंवा मखाने खाऊ शकता. आणि रात्रीचं जेवण सुद्धा तुम्हाला अगदी हलकं किंवा एखाद्या भाज्यांचं सूप घेऊ शकता तुम्ही किंवा मग मुगाचं कढण घेऊ शकता किंवा अगदीच नाही पॉसिबल झालं तर सेम दुपारी जी खिचडी खाल्ली तीच संध्याकाळी घ्यायची आहे. हे जर का तुम्ही व्यवस्थित एक दिवसाचं रुटीन केलं महिन्यातून एकदा, किंवा जर काही आजार असेल किंवा वजन कमी करण्यासाठी वीकली एकदा जरी केलं ना तरी खूप छान इम्पॅक्ट होतो. शरीरामध्ये एक प्रकारे लाघव उत्पन्न होतं, शरीर पूर्ण असं हलकं जाणवायला लागतं, पचनशक्ती खूप चांगल्या प्रकारे व्हायला लागते. पोट जर का तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल तर ते व्यवस्थित होऊन पोट व्यवस्थित साफ व्हायला लागतं. शरीराबरोबर मनाची सुद्धा शांतता होते, मनाला सुद्धा लाघव येतं, मनामध्ये विचाराचा गोंधळ असेल तर तो कमी झालेला अनुभव तुम्हाला मिळू शकतो आणि ओव्हरऑल एक फ्रेशनेस जाणवतो. त्यामुळे नक्की हा प्रयोग करून बघा आणि सगळ्यांसाठी करा, घरातल्या सगळ्यांसाठी हा प्रयोग करा, कारण घरातील सगळ्यांचंच आरोग्य खूप छान होतं हा जो प्रयोग केला आहे. आणि नक्की करा. आणि हा प्रयोग केल्यानंतर तुम्हाला जे काही फिलिंग आलं, जो काही बदल तुम्हाला जाणवला तो माझ्या या व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतली माहिती उपयुक्त वाटली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.